हे बघा आई, मी आदित्यना फोन केला, तुम्ही असं जाऊ शकत नाहीये. तुम्हाला थांबा म्हणलं ना आदित्य तर असं संजनाला घेऊन जाऊ नका.
काय करणार आहे आदित्य? हा, आदित्य आला तरी काय करणार आहे? हे बघ रिया, तुला सांगितलं ना, तू तुझ्या बाळाची तुझी काळजी घे म्हणून सनी. हा, उद्या जर त्या बाळाला काय झालं ना आमच्या, तर लक्षात ठेव. हा, माझी एवढी बाई वाईट नाही असं तुला अक्षरशः ना माहित नाही माझा इंगा मग. हा, हे बघ, संजना आहे ना, तिला आता तिच्या पोटाची वाढतंय, ती सगळी चुकी कोणाची? हा, आपल्या पुरीची पण आहे आणि त्या सूर्याची म्हणणारी पण आहे. हा, मी कशाला विचार करू? तू त्या त्या पोराचा संसार वाचवण्याचा प्रयत्न करते. तुझी मैत्रीण आहे ती रश्मी म्हणणारी, तुझ्या गावातली आहे ती शांताबाई म्हणणारी, मी का विचार करू त्यांचा? हा, त्याच्यामुळे ह्या पुरीला आहे ना त्यांच्या हवाली करते, लग्न लावून देते आणि तिथं ठेवते तिला. तू जास्त शानपणा करायचं नाही. जा घरात, जा घरात. आधी त्याला बोलाव ना तर आधी त्यांच्या बाबांना बोलव. मला काय नाही फरक पडत, मी हिला घेऊन चालली तिकडं.
अहो आई, तुम्ही चुकीचं करताय, पण तुम्हाला कसं कळत नाही? हा, हे बघा, मी सांगते ना तुम्हाला, फक्त आदित्यना येऊ द्या, ते बघतील काय करायचं ते. असं तुम्ही घेऊन जाऊ नका संजनाला. ऐका तुम्ही माझं 2 मिनिटं ऐका, मी त्यांना फोन केला होता, येतेच आहे ते.
तुम्हाला शिकवणार आहे का आता काय चुकीचं काय वाईट ते? हा, नाही नाही, मी उन्हाळ्या पावसाळ्यात जास्त बघितल्यात का तू बघितल्यात? हा, हे बकरिया, माझ्यामध्ये येऊन नको, नाकूपासून तुला किती वेळा सांगितलं, जा लवकर. मी तुला जास्त ओरडू शकत नाही, काम सांगू शकत नाही. हा, जा लवकर, तू गरोदर आहे म्हणून सनी. ही आहे ना, ते त्याला कळायला पाहिजे ना, त्याला कळायला पाहिजे होतं का नाही माझ्या पुरीचं आयुष्य बरबाद केलं त्या सुरेश म्हणणाऱ्याने, शांताबाईच्या जावानी. हा, तेव्हा कुठे गेलो होते? तेव्हा विचार नाही का त्या डोक्यात आला? कळू दे ना मग त्याच्या आईबापाला, कळू दे जरा. ती सुरेश म्हणणाऱ्याच्या आईबापाला कळू दे जरा, पोराने काय दिवा लावलाय म्हणून सनी. हा, त्याच्यामुळे तुम्ही बाजूला सरा. कुणी जरी आलं ना, मी थांबणार ती नाहीच आता. हो बाजूला.
अहो आई, पण त्या शांता काकूची त्या रश्मीची काय चुकी आहे? तुम्ही विसरलात का सगळं? हा, माझा आणि आदित्याचा तुमच्या मुलाचा संसार मोडणार होता, गैरसमज झाला होता. तुमचा मुलगा ऐकून घेत होता का? माझी काही चूक नसताना आदित्य सगळं माझ्या आरोप करत होता, माहिती आहे ना तुम्हाला? आणि ते शांता काकू त्यांच्या हातातलं काम सोडून सनी इथं आलं, आपल्या तुमच्या मुलाचा संसार वाचवला त्यांनी. संजनाला सुद्धा आहे ना, अक्षरशः संजना किती काय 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 कुठल्या मार्गाला चालली होती, ते विकीच्या नादी लागली, विकीच्या नादी लागली होती. सगळं शांता काकूने आहे ना सगळं आपलं सगळं व्यवस्थित करून दिलं आणि तुम्ही त्या पुरीचा एवढा विचार करू शकत नाही त्या रश्मीचा? हा, रश्मीची काय ह्यात चुकी सांगा बरं तुम्ही मला सांगा, त्या रश्मीची काय चुकी आहे, शांता काकूची काय चुकी आहे, तुम्ही त्यांना का शिक्षा देताय? हा,
हे बकरिया, कोणाची चुकी आहे कोणाची नाही आणि मी कोणाला शिक्षा देत नाही. हा, ते काय माहितीये का, मी कुठं चालली? त्या सूर्याच्या घरी चालली, त्यांच्या आईबापाला सांगायला चालली संजयला घेऊन सनी. त्याच्यामुळे तू मध्ये मध्ये करू नकोस. हा संजना, चल चल लवकर.
अगं नको आई, कशाला ग आई? जा जा आई, मला घेऊन सुरेशच्या घरी. नको आई, आई असं करू नको ग. आ रिया बरोबर बोलते बघ, ती रश्मी म्हणणारी चांगली आहे, शांता काकू चांगली. हा, थोडं थोडं नाटक तर करावंच लागेल.
गप ग तू. हा, नको अगं, नको अगं, तुला कळलं नाही का आधी?
आई ठीक आहे, जावा तुम्ही संजनाला घेऊन जावा. हं? मी म्हटलं तुम्हाला आधी तेच तर थांबा, पण तुम्ही थांबले नाहीत. ठीक आहे, जा जा जावा घेऊन सनी. पण ते आधी का नाही, मला आहे ना संजनाला फक्त 5 मिनिटं बोलायचं जरा. हं? फक्त 5 मिनिटं द्या मला, तिला 5 मिनिटं बोलायचंय. मला आणि तिलाच बोलायचंय फक्त. प्लीज तुम्ही जावा जरा.
काय बोलायचंय? हं? काय बोलायचंय तुला? इथंच बोल, माझ्या समोर बोल. काय महत्वाचं बोलायचंय? हा, तू संजनाला बोलली म्हणून ती येणार नाही का? फारा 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 वडीत नेईन तिला.
हे बघा आई, मी सांगितलं ना तुम्हाला, मला फक्त 5 मिनिटं बोलायचंय. तुम्ही इथं थांबा, मी आणि संजना घरात जातो आणि फक्त 5 ते 10 मिनिटात लगेच वापस येतो. हा, नाही तर नाही आम्ही काय अडवणार नाही. जावा, तुम्हाला जायचं असेल तर फक्त मला 10 मिनिटं द्या.
अगं पण रिया, तुला काय बोलायचंय आता? हा, एवढे दिवस तिला बोलले नाही ना, आता बरं मी जायच्या टायमाला तुला सुचलं एवढं. हा, काय बोलायचं इथं बोलाय नाही तुला? काय लपवतं माझ्यापासून? माझ्यापासून काय वेगळं आहे का? का दुसरं काय अजून कारस्थान आहे? हा, ती शांताबाई आली होती ना इथं, तुम्ही दोघींनी मिळून काय ठरवलंय का? हा, किती जर काय ठरवलं ना तर आहे ना मी माझ्या मतावर ठाम आहे, कळलं का?
आई, हे बघा, शांता काकूचं माझं कारस्थान तसलं काय सुद्धा नाहीये. आपल्या संजनाच्या भल्यासाठी सांगते, सगळ्यांच्या भल्यासाठी सांगते. फक्त मला आहे ना तिला संजनाला फक्त 10 मिनिटं बोलू द्या, एवढंच करा. जावा घेऊन, मी नाही अडवत तुम्हाला म्हणलं ना. तुम्ही कसं लवकर तिथे वेळ वाया घालताय? तुम्हाला जायचं आहे ना लवकर तर जावा तुम्ही. फक्त 10 मिनिटं थांबा माझ्यासाठी. तिला फक्त महत्वाचं बोलायचं जरा थोडं, मग लगेच तिला घेऊन जावा, मी नाही अडवणार.
ठीक आहे, जा दोघी जणी घरात जा आणि 10 मिनिटात काय बोलायचं ते बोला आणि लवकर बाहेर या. मी इथंच थांबली दारात. हं? जा लवकर.
अरे देवा, आता ह्या कुचक्या रियाला काय बोलायचं माझ्यासोबत? काय असेल बरं नक्की? बघते ना काय बोलायचं, बोलली तर बोलली. तसं मला आई काय थांबवणार नाही. सुरेशच्या घरी घेऊन जाणार आहे आणि सुरेशसोबत लग्न लावून देणारच आहे. काय करणार ही रिया आणि टियाट? संजना चल. आई आले. रिया काय म्हणते ते बघून आले.
हा हा, जा जा लवकर, उशीर लावू नको. हं? 10 मिनिटं म्हणले ना, लवकर आटप आणि काय बोलली ती मला सांग. हं? आता ह्या रियाला काय बोलायचे? हा, एवढे दिवस माहित नाही वे मी तिकडे जाणार आहे जाणार आहे म्हणत होते ना, तेव्हा नाही तिला बोलायचं सुचलं आणि आता 10 मिनिटात काय ही काय पराक्रम करणार आहे म्हणे 10 मिनिटं बोलायचे.
हा बोल, काय घरी या आई समोर बोलायला काय चालतं ग? हा, आई समोर हिंमत होत नाही काय बोलायची आहे का नाही? काय बोलायचंय तुला? चांगल्या कामाला उशीर करते माकड. हे बघ संजना, तू हे का करते सांग बरं? हा, का फसवते? तुला नको म्हणा येत नाहीये का? अगं आई तुला घेऊन जाते आणि तू काहीच म्हणत नाही, तेवढं पुरतं नको नको एवढंच म्हणते. हे सगळं मला नाटक वाटतंय. हे बघ ऐक माझा, ऐक जरा. ती रश्मी सुरेश लय चांगले आहेत अगं, खरंच देवासारखे आहेत ग बिचारे, आणि त्यांचा संसार लय सुखाने चाललाय. तर तू प्लीज तू असं काही करू नको. आईला सांग सगळं, आईला खरं खरं सांग. आपण आईला व्यवस्थित सांगू. मला सगळं कळालंय, कळलं का? काय करते मी आणि काय कळालंय? हा, तुला दिसलं नाही का मी आई मी नाही जाणार, मी नाही जाणार म्हणते आणि त्या सुरेशचं लग्न झालंय असं म्हणते ना मी. मला काय हौस आहे का? तुला काय वाटलं म्हणजे मला मला तिकडे जायचंय असं तुझं म्हणणं आहे का? हा, आणि काय कळालंय तुला सांग ना. हे बघ रिया, उगा माझ्या कसले आरोप लावू नको बरं का. मी ह्यात काय चुकले नाही, म्हणजे चुकली मी, ते माझ्याकडून चूक झाली, पण आता हे इथं नाही चुकत मी, कळलं ना? हे बघ संजना, मला सगळं माहित आहे त्याच्यामुळं अरे देवा, मी बाळाची शपथ घेतली, मी माझ्या बाळाची शपथ घेतली की मी कुणाला सांगणार नाही म्हणून सनी. अरे देवा, शी. बोल ना, काय माहित आहे तुला माझ्याबद्दल? काय माहित आहे सांग ना. हा बोल की. वाचा गेली गेली का वाचा? लवकर बोल. आई म्हणली 10 मिनिटात आहे ना, लवकर यायचंय. हं? आईला जायचंय मला तिकडे घेऊन सनी, बोल लवकर. अरे देवा, काय करू मी? इकडे सुरेशचा संसार त्यांच्या आईवडिलांना कळालं तर बिचारा रश्मीचा संसार मोडल. आणि सुरेश मला सांगत नव्हता. सुरेशने मला शपथ घालायला सांगितली की अगं रिया, 10-15 दिवस, थोडे दिवस सांगू नको. काय करू, मलाच काय सुचा नाही. नाही नाही, बिचारे सुरेशने एवढा विश्वासाने सांगितले आणि मी माझ्या बाळाची शपथ घेतली, नाही सांगू शकत मी.
आ? हे बघ, हे बघ संजना, ऐक, तू तू शहाणी मुलगी, चांगली मुलगी, चांगल्या घरातली मुलगी ना गं. हा, हे बघ, तू एखाद्याचा संसार उद्ध्वस्त केला ना तर आपल्याला कसलं सुख भेटत नाही अगं, माहिती आहे का? ते सुरेश किती चांगला आहे. म्हणजे मला ना असं कधी कधी असं वाटतं बरं का की ते सुरेश म्हणणारा एवढ्या खालच्या थराला नाही जाऊ शकत गं. अन तुझी प्रेग्नेंट आहे ते त्याचं काय असं नसेल असं वाटतं मला कधी कधी. पण आता शेवटी तुझ्या जीवाला माहीत, सुरेशला माहीत. पण मला असं वाटतं तू चांगला विचार करावा, तू चांगली मुलगी आहे गं, म्हणून सांगते मी की असं काही करू नको की त्याचा संसार मोडेल म्हणून, प्लीज. अच्छा, तू हे सांगण्यासाठी मला इकडे बोलवलं का? 10 मिनिटं, 10 मिनिटं महत्वाचं, हे महत्वाचं होतं का? हा, अगं हे बघ रिया, तू तर हे मला आहे ना कधीपासून सांगते, सुरेश चांगला मुलगा आहे, रश्मी चांगली मुलगी, संसार त्यांचा असं करू नको, तसं करू नको, हे सांगून झालंय ना. ह्यातमध्ये वेगळं काय महत्वाचं काय होतं की तू हे आईसमोर पण बोलू शकत होती ना? हा, हे बघ संजना, मी तुला सांगते ना, तू जे करते ते चुकीचं आहे, असं काय करू नकोस. मला तर कधी कधी डाऊट येतो बघ तुझ्यावर, तू प्रेग्नेंट आहे का नाही आणि सुरेशचा ह्यात हात आहे का नाही असं वाटतं. असं वाटतं की सुरेशला अडकवते, म्हणून सांगते असं काय करू नको. हो, तुला डाऊट येतो, मला पण डाऊट येतो तू आहे का नाही प्रेग्नेंट म्हणून सनी. आणि जर असेल तर काय माहीत कुणाचं आहे म्हणून सनी. चल, असलं महत्वाचं सांगायचं मग सांगायचं म्हणते, चल चालली मी, मला नाही बोलायचं सोबत. अगं ऐक ऐक की संजना, काय करू देवा, मला काहीच कळा नाही. कसं काय सुरेशने सांगे, सुरेशने शपथ घातली. सुरेश फक्त म्हणला की फक्त आदित्याला आणि शांता काकूला सांग म्हणून. आता मी संजनालाही सांगू नाही शकत आहे, कवर ग बसायचं सुरेश. मी सुरेशला फोन करून सांगते की बाबा सुरेश, मी सगळं घरी सांगते म्हणून सनी. कारण काय आहे, हे सगळं बघितलं ना, आईंना सांगून टाकते की बाबा सुरेशचा ह्यात काही दोष नाही म्हणून. नाही नाही, असं मी रश्मीचा सुरेशचा संसार आहे ना असं मी उद्ध्वस्त नाही बघू शकणार नाही. मी आत्ताच्या आता सुरेशला फोन करते, मी सुरेशला सगळं सांगते. मी आता सांगून टाकते, आई तिकडे संजनाला घेऊन यायला निघाल्यात आणि तुझ्या आईवालांना सगळ्यांना कळेल म्हणणार. मी आत्ताच फोन करते सुरेशला, हो दे काय पण आता. हां, हॅलो हॅलो सुरेश, सुरेश ऐक ना.
काय झालं रिया? घाबरलेली वाटते, काय झालं? काय दमाने दमाने जरा सुवास बिवास घे. काय झालं काय तुला? हा.
अरे सुरेश ऐक ना, हे बघ, माझी सासू आहे ना संजनाला घेऊन तिकडे येते, तुमच्या घरी येते. आणि हे बघ, मला मला तू शपथ घातली माहिती आहे का? मी ना आता मला काहीच कळालं नाही. मी तिला सांगणार होते सगळं की तिचा ते जे बाळाचा बाप आहे ना तू नाही आहे म्हणून आणि तू मदत करतोय म्हणून. हे सगळं मला अक्षरशः तोंडात आलं होतं, पण मी सांगणार होते माहिती आहे का? मला अचानक आठवलं की तू आहे ना शपथ घातली मला आणि मी माझ्या बाळाची शपथ घेतली र. ऐक ना, मी सांगू का सगळं? हां, सगळं मी आईंना बाबांना सगळ्यांना घरी सांगते की सूर्याच्या आतमध्ये काही दोष नाही आहे. नाहीतर हे बघ, संजनाला जर आई तिकडे घेऊन आले का नाही तर तुझ्या बाबांना आईला सगळ्यांना घरी कळल बघ, माहिती आहे का? आणि तुझ्या घरी सगळं कळालं ना तर रश्मीला पण सगळं कळलं, सगळं तुझ्या संसाराची वाट लागल. प्लीज मी मी सांगते आईंना असं सगळं खरं खरं बघ, त्यासाठी तुला फोन केलाय मी. तिकडे निघाल्यात आई.
नाही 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 रिया, लगेच काय सांगू नको, येऊ दे. संजनाला घेऊन येते ना तुझी सासू तर ठीक आहे, येऊ दे, काय हरकत नाही. तसं पण बाबांना कळालं नव्हतं आतापर्यंत, पण आईला बाबाला आणि माझ्या बहिणीला सगळ्यांनाच कळाले. त्यांना आधीच कळाले, बाबांना आता कळाले. आणि बाबांना सांगतो मी की तुझी सासू संजनाला घेऊन इकडे येते म्हणून. येऊ दे, काय हरकत नाहीये. नको कुणाला खरं खरं कुणाला सांगू नकोस. मला शोध लागलाय त्या पोराचा, जे संजना त्या पोरावर जे काय ते पोरगं फसून दिलं गेलंय ना त्याचा शोध लागलेला आहे. हाय म्हणत होती एक जण कुठंतरी, त्याचं नाव हे वगैरे आहे तिथं सांगे. हे फक्त 4-5 दिवस थांब, येऊ ती घेऊन येते तर. हा, रश्मीला नाही कोणी सांगणार, घरच्यांना माहिती आहे माझ्या सगळ्या.
सापडलं ते पोरग? हा मग सुरेश हे बघ, मी अरे माहित नाही बाबा, म्हणजे तुझ्या आई वडिलांना माहित आहे का? पण अरे माहित नाही बाबा, माझी सासू आहे ना तुझ्यासोबत लग्न लावायचं म्हणते त्या संजनाचं, मग करणार आहे का तू लग्न सांग बरं? हा
अगं मी कसं संजनासोबत लग्न करणार? हा माझी काही चूक नाही, संजनाला पण माहिती आहे चांगलंच की मी सुरेश म्हणणारा आपला जीव वाचवण्यासाठी करतो हे सगळं, त्यामुळे संजना तरी माझ्यासोबत लग्न करणार आणि मी तरी कशाला करू? हा असं काही होणार नाही. येते ना तुझी सासू ते संजनाला घेऊन तर येऊ दे. हं? नको टेन्शन घेऊ. मी आता बाबांना फोन करतो मी आणि बाबांना हे सांगतो ती येते म्हणून सनी. हा मी पण बाहेर आहे आता, घरी चाललोय.
बरं बरं ठीक आहे चालेल. नंतर मी आता सगळं खरं खरं सांगणार होते माहिती आहे का. रश्मी ही पोरगी तुझी बरी कर, हा तिला काय सांगू नका आता थोड्या दिवस लवकरच. म्हणजे मला मला फक्त ना एवढंच वाटतं बघ सुरेश की तू एवढा म्हणजे चांगला सोन्यासारखा संसार आहे आणि रश्मी माझी मैत्रीण आहे. मधल्या काळात मी तिला ना नकळत का होईना पण लय दुखवले बघ, आणि सगळं शांता काकूने सगळं इसरून सगळं आमचं आम्हाला लय मदत केली, त्याच्यामुळे तुझा संसार असं मी मोडताना अजिबात बघणार नाही बघ. म्हणजे मला तुझ्यावर गॅरंटी असं तू असं काही करणार नाहीये, पण मी तुला सांगितलं बघ ती तिकडे निघाली म्हणून सनी. हा बरं ठीक आहे, नाही सांगत मी कोणाला मग.
नाही नाही रश्मी पोरगी सगळी बरी येतं, तू टेन्शन घेऊ नकोस. हा तू तुझ्या बाळाची तुझी काळजी घे, नको टेन्शन घेऊ. मी माझ्या घरच्यांना कसं हँडल करायचं ते केलंय सगळं बरोबर. रश्मीपर्यंत काही सांगणार नाही कोणी. हा ठीक आहे ठेव, मी बाबांना फोन करतो, चाललोय घरी मी आता. हा
बरं बरं ठीक आहे, व्यवस्थित जा मग. ठीक आहे ठेवते मग. हा चला आता सुरेशला तर सांगितले कळवले. सुरेश आता कुठं बाहेर घरी जातोय म्हणलाय, पण सुरेशने पण आई बाबाला सांगितलंय, सगळ्यांना कळालंय, म्हणजे सगळ्यांनाच कळालंय, फक्त रश्मीला आणि माझ्या सासूला आणि सासऱ्याला माहीत नाहीये. सासऱ्यांना सांगितलं तरी पण ते हंगामा करतील, उगाच नसलेला उद्योग नको, संजनालाच हाणतील मरणाचं. तर ठीक आहे सुरेश तर म्हणतोय त्या पोराचा तपास लागलाय म्हणून सनी, बरं झालं. आदित्यना फोन करू का, आले का नाही विचारू का? आदित्य मी मागाशी फोन केला होता, आदित्य म्हणलं मी निघालोय म्हणलं, सगळं सांगितलं म्हणलं आई संजनाला घेऊन चालले ते लवकर या. बाहेर जर आलं असतील का नाही काय माहीत, बाहेर जाऊनच बघते आल्यात का ते.
अगं आई पण आपण आता हिला नाही ना तिकडे काय तुला कळतं का काय? त्या सूर्याचं लग्न झालंय माहित आहे ना तुला? हा हाताने तिचं वाटोळं करते, सूर्याचा संसार वाटोळं करते आणि हिचं आयुष्य वाटोळं करते. आपल्या पुरीची पण चूक आहे ना. उगा असं हे बघ, तू संजनाला तिकडे घेऊन जाऊ नको, ऐक माझं जरा.
हे बघ आदित्य, तुला माहित नाहीये. हा नाही नाही माझी पोरगी चुकली, संजना चुकली मी म्हणते ना, कुठं म्हणते तिला काय चुकली ना ती पण, मग त्याला कळत नाही का? हा तिला शहाणा होता ना, त्याला माहित होता ना आपल्याला पोरगी आहे, लग्न झालंय, बायको आहे, हे सगळं त्याने विचार करायला पाहिजे होता का नाही? मग आता बघू दे ना त्याला कर्माची शिक्षा. हा हे बघ आदित्य, तू बाजूला सर, मला कोणी सुद्धा अडू शकत नाही. संजनाला तिकडे नेणार आहे आणि लग्न लावून मी तिथंच तिला आहे ना तिला तीही करणार आहे. मला काय घेणं देणंच नाही, ती शांताबाई असू दे नाही ती रश्मी असू दे, कुणी असू दे, मी मान्य करते ना रश्मी मग चांगली आहे, पण काय करू मी? हा रश्मी चांगली आहे म्हणून सनी मी माझं आहे ना सगळं ह्या पोरीने सगळं नाक घालवलंय, त्याला कळलं नाही का? हा मजा मारताना त्यावेळेस लय अक्षरशः विचार नाही केला मागचा पुढचा कुठला सुद्धा. हा त्यावेळेस मजा मारताना तर मारली मजा, मग आता शिक्षा भोगताना का त्याने हे करायचं? हा अजिबात मला काय बोलू नकोस, कोणी अडू नाही मारू शकत. सर बाजूला जाऊ दे संजना, चल.
हे बघ आई, 2 मिनिटं ऐक, बाबा ही येते ते, आपण घरी नीट विचार करू आणि बघू काय असेल ते. लगेच असं तडकीपड तिकडे तिला घेऊन जाऊ नको, ऐक माझं जरा.
संजना चल, मला कोणी अडवू शकत नाही काय नाही, चल चल लवकर, तिथे गेल्यानंतर बघू काय ते, चल लवकर.
काय काय सांगते रिया तू? म्हणजे सुरेशला फोन केला तू, आई तिकडे येते म्हणून, आणि त्यांच्या घरच्यांना सगळं माहित आहे हे सगळं?
अहो हो आदित्य, मी आत्ताच फोन केला होता सुरेशला. सुरेशला सगळं सांगितलं, म्हणलं आई तिकडे घेऊन येतात ते म्हणलं संजनालाही. तर सुरेश म्हणलं येऊ दे म्हणला, कारण घरच्यांना त्यांच्या बाबांना पण आईलाही बहिणीला सगळ्यांना माहिती आहे जणू. तर आता माहिती आहे म्हणल्यानंतर मी तर म्हणलं होतं आता संजनाला सगळं सांगावं, मी घरात बोलवलं होतं, पण मग शपथ घातली होती ना सुरेशने आणि आपल्या बाळाची शपथ घेतली होती म्हणून मी काय सांगितलं नाही, म्हणून ते फोन केला होता सुरेशला. तर सुरेश म्हणला माहिती आहे सगळ्यांना.
आईला त्यांना माहिती आहे. तू एक काम केलं का ही रिया, तू सुरेशला फोन केला होता ना, त्याला सांगितलं का की शांता काकूला पण सगळं सांगितलंय, शांता काकू समजून घेते, रश्मीला काय सांगणार नाही, शांता काकू इकडे आले होते तुला भेटायला, सांगायचं ना. आला का मी म्हणलं फोन करून करून तसंच राहून गेलं, तू तरी फोन करून सांगायचं ना.
अगो वॅ, नाही हो, मी नाही सांगितलं. आता तुम्ही नाही म्हणलं की तुम्ही सकाळी म्हणलं का तिकडे बाहेर जाता नाही की मी सुरेशला फोन करून सांगतो की शांता काकू आले होते इकडं आणि आम्ही त्यांना सगळं सांगितलंय आणि ते काय समजून घेणार आहेत असं तुम्ही म्हणलं फोन करतो. मला असं वाटलं की तुम्ही सुरेशला फोन करून सांगितलंय सगळं. हां, करू का आता सुरेशला फोन? का काय म्हणजे तिथं त्यांचं आई वडील हे असायचं वगैरे आहे का ना, काय करावं?
ठीक आहे, नको फोन करू, मी करतो सुरेशला फोन. सुरेशला फोन करतो आणि सांगतो सगळं, कारण सुरेशला असं कुठेतरी असं वाटतंय की ती त्याच्या सासूला शांताबाईला काय म्हणते ती कळालंय सगळं आणि ती त्यांच्या विरोधात आहे, त्याच्यामुळे काय. आणि तसं शांता काकूला फोन केला सुरेशनी तर शांता काकू काय आता ऐकून घेणार नाही तर, म्हणजे असं वाटतंय त्याला. आणि शांता काकूने सांगितलं असेल बहुतेक मला माहिती आहे म्हणून, काय माहिती सांगितलंय का नाही. हां करतो मी सुरेशला फोन करतो, नको टेन्शन घेऊ, आई गेली आता तिकडं, बघू काय होतंय ती कळल. मी सुरेशला फोन करून विचारतो सगळं काय झालं काय नाही म्हणून.
सगळीकडे शोधलं, सगळीकडे विमलीकडे फोन लावला, पार्वतीकडे फोन लावला, कुठेच रश्मी नाही आहे. काय करू सांग बरं, पोरगी मगापासून रडते, दूध प्याय नाही, काय व्हाय नाही, कुठे शोधू पोरीला? काय रश्मीच्या काय डोक्यावर परिणाम झालाय का? सांगून जायचं ना का जायचं होतं कुठे तर.
अगं शांती असेल इथं कुठेतरी असेल, हा सांगितलं नसेल, बघू आता. काय केला होता ते विमलीला, हे कुणाला फोन केला होता ना, बघते म्हणले ना ते इकडे तिकडे बघते, गेली असेल कुठेतरी, त्या श्यामलच्या काजलच्या घरी गेली असेल. हा पण सांगून नाही गेली रश्मी, मलाही वाईट वाटलं बरं का, रश्मीचा रागच आलाय जरा. आता कुठं शोधावं पोरीला आणि कुठं फोन नाही का, फोन पण इथं ठेवून गेली, फोन लावा तर फोन इथं ठेवून गेली, काय कार्टी आहे
काय गाई काय करावं काहीच कळ नाही. पोरगी अशी कुठे किती वेळ झाला तर 2-3 तास झालं रश्मी सांगूनच गेली नाही. आ ह्याच्या आधी रश्मीची पोरगी गायब, कोणी नेली तर त्या सकाळ गार्डन मध्ये फिरायला नेली आणि आता आईच गायब. आ काय काय चाललंय काय आपल्या घरात, मला हेच कळ नाही बघ आई. खरंच माझं ना डोकंच पिकायला लागलंय बघ आई. कुठं ह्या रश्मीला नाही पोरगी पोरीला नेलं होतं त्या सकाळी, त्या सका मामा का कोण हाय म्हणणार त्याने, ती जाऊ दे. आ पण रश्मीने गेले कुठे नक्की सांगून जायचं हे करायचं, सगळीकडे घरात शोधलं कुठंच नाही. विमलीच्या तिकडे फोन लावला सगळीकडे, काय करावं या पोरीला आणि काय. हा तर काय गाई कुठं गेली का ती? जावई बापूला फोन करू का गं? जावई बापू तिकडे काय करू का तिकडे फोन?
शांते, काय ग, कुठंच नाही रश्मी? आणि हे काय सासूबाई, कुठे गेली रश्मी? तुम्हाला सांगून नाही का गेली? हा.
अहो जाय बापू, खरंच नाही सांगून गेली रश्मी कुठे आहे ती. हा, आम्हाला वाटलं खोली झोपली असेल, पोरगी रडायला लागली, लय वेळ रडत होती. शांती म्हण, शांती काय म्हणली, अगं पुरीला घे रश्मी, पुरीला घे. आणि ती एक नाही आणि दोन नाही. मी जाऊन बघितलं तर पुरीला मी घेतलं, झोपवलं. नंतर म्हणलं रश्मी रश्मी कुठं सापडलं नाही. सगळ्या घरात शोधलं, बाथरूममध्ये शोधलं, कुठंच नाही. मग आता शांतीने तिकडे फोन लावला, ते विमलीला फोन लावला, परत अजून त्या पार्वतीच्या घरी फोन लावला, तर म्हणजे नाही बाई रश्मी नाही इकडे आले. आता सांगून जाऊ नाही होती पुरीने. काय रश्मी पण उघड डोक्यावर परिणाम झाल्यासारखं येड्यासारखं वागते. हा, आणि फोन लावला तिच्या मोबाईलवर तर तिने फोन इथंच ठेवलाय. आता कसं शोधायचं आणि कुठे गेली कसं करणार सांगा बरं. हाय का नाही नसल्याला उघड डोक्याला ताप म्हणल्याने.
एवढं काय घाबरताय का? रश्मी काय बारकी पोरगी व्हायचं हरवायला आणि कुठे हे करायला? असेल कुठेतरी गेली असेल, एवढं काय टेन्शन घेताय तुम्ही? येईल माघारी, फोन इथे विसरून गेली असेल ती.
अहो नाही हो नाही शांतीचे बाबा, नाही कुठे गेली रश्मी अशी सांगून गेली नाही. आणि ती टेन्शनमध्येच होती जरा, तिने काय सांगितलं नाही काय नाही. पण आता कुठं टेन्शन यासारखंच आहे हो, कारण सगळीकडे शोधलं, सगळीकडे फोन केलं तरी कुठे गेली काय सांगितलं नाही. कुठे शोधा सांगा बरं. हा
आई, मला तर लय टेन्शन आले बघ. ते सका मामा आणि शालिनी त्यांनीच काहीतरी रश्मी माझ्या रश्मीला केलं असं वाटायला लागले बघ. कारण ते सका मामा म्हणणार आणि शालिनी म्हणणारी ते ना माझ्या रश्मीच्या मुळावरच उठल्या ते बघ. त्यांचं खरंच मला लय शिवाय येतात, अभद्रवाणी बोला वाटतंय, मुर्दा बसवला त्यांचा. मी ना आता पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि त्यांच्यावर आहे ना त्यांच्याविषयीच कंप्लेंट करून येते बघ. मला संशय त्या दोघांवरच आहे.
अगं शांती, कशावर म्हणते की त्यांनीच काहीतरी केलं असेल? तुला फक्त संशय येतोय, पण आपल्याला नक्की माहिती आहे का त्यांनी त्यांचा हात आहे का ह्यातमध्ये म्हणून? हा बघू ना, वाट बघणार रश्मी इकडे थोडं कुठे गेली असेल. हा पण कारण तिचं चुकलं जरा सांगून जायचं असतं, तिला एवढं कळत नाही बे. घरची टेन्शनमध्ये होते, हे करतील काय पोरगी आडमुठून वागते हेच कळत नाही बाई मला. शिकलेली सवरलेली एवढी हुशार पण काय नाही.
नाही नाही आई, संशय बिंशय काय नाही. माझ्या रश्मीला आहे ना तिला जळत होती माझ्या रश्मीवर, आणि मला असं वाटतंय माझ्या रश्मीला त्यांनी किडनॅप केले, त्यांनी उचलून नेले असं वाटायला लागले. कारण माझी रश्मी अशी नाहीच आहे, मला सांगितल्याशिवाय 5 मिनिटं सुद्धा इकडे तिकडे कुठं जात नाही. आणि तिला पोरगी झाली, पोरीला पोरीला सोडून कुठं जाईल ती सांग बरं. हा नाही नाही, ते नक्की त्यांनीच काहीतरी केलंय. नाही आता तू काय कर, म्हणजे आपण चला पोलीस स्टेशनला जाऊ आणि त्या दोघांविषयी कंप्लेंट करू बघ. त्या संशय नाही, त्यांनीच केलेलं काहीतरी बघ.